Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहर मध्य मतदारसंघात आमदार देवेंद्र कोठे यांच्या वतीने प्रभाग चलो अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत भाजप पदाधिकारी ते बूथ प्रमुखांपर्यंत सर्वांशी विकास कामे, समस्या आणि त्यांचे निराकरण यावर संवाद साधला जाणार आहे. कार्यक्रमाचे वेळापत्रक: दहा फेब्रुवारी मंगळवार, प्रभाग नऊ दहा, आरकाल गार्डन, पद्मनगर, सायंकाळी सहा ते रात्री दहा. अकरा फेब्रुवारी बुधवार, प्रभाग अकरा बारा, राजमाता गार्डन, नितीन नगर, संध्याकाळी सहा ते रात्री दहा. बारा फेब्रुवारी गुरुवार, प्रभाग तेरा चौदा, लोटस मंगल कार्यालय, चिप्पा मार्केट, सायंकाळी सहा ते रात्री दहा. तेरा फेब्रुवारी शुक्रवार, प्रभाग पंधरा सोळा, इंद्रप्रस्थ मंगल कार्यालय, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सायंकाळी सहा ते रात्री दहा. अठरा फेब्रुवारी बुधवार, प्रभाग क्रमांक अठरा ते एकवीस, प्रगती लॉन, अंत्रोळीकर नगर, सायंकाळी सहा ते रात्री दहा. वीस फेब्रुवारी शुक्रवार, प्रभाग बावीस तेवीस, मातोश्री तराई गार्डन, भैरूवस्ती, सायंकाळी सहा ते रात्री दहा. या कार्यक्रमांमध्ये पक्षविस्तार, कार्यकर्त्यांच्या अडचणी आणि जमेच्या बाजूंवर सविस्तर चर्चा होणार आहे. नगरसेवक, मंडल पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख तसेच आजी माजी नगरसेवक यांना उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार कोठे यांनी केले आहे.